हिमनदीच्या चक्राशी संबंधित भूरूप आहे, पुढचा भाग आहे. ओके, नदीचे सगळे आपण बघितले, आता हिमनदी आपण बघूया. प्रत्येक एजंट नुसार एक दोन प्रश्न तरी दरवर्षी मेन्सला असतात. ओके, हा टॉपिक तसं जवळपास दहा ते बारा मार्क कॅरी करतो पूर्ण टॉपिक. नीट व्यवस्थित लक्षात घ्या, एकदम शॉर्ट मध्ये आपल्या नोट्स आहेत, तेवढं केलं तर तुम्हाला दहा मार्कापर्यंत सुद्धा पोहोचता येऊ शकतं. पुढचं पहिल्यांदा बघा, पहिला पॉईंट हिमनदीच्या चक्राशी संबंधित भूरूपामध्ये आहे हिमक्षेत्र म्हणजे स्नो फील्ड. हे स्नो फील्ड मध्ये काय आहे, सध्या पृथ्वीवरती किती टक्के, दहा टक्के क्षेत्र आहे जे की हिम आवरणाखाली आहे. किती, दहा टक्के. ओके, त्याच्यानंतर उत्तर ध्रुव तसेच अल्प्स हिमालय पर्वताच्या मध्याचा भाग सुद्धा, उत्तर ध्रुव आहेच, त्यानंतर अल्प्स आणि हिमालय आहेत ना, त्यांच्या पर्वताच्या माथ्याचा करताला सॉरी माथ्याचा जो भाग आहे तो सुद्धा हिमक्षेत्रामध्ये स्नो फील्ड मध्ये गणला जातो. याच्यात लक्षात काय ठेवायचं, दहा टक्के क्षेत्र. ओके, पुढचं हिमरेषा. हिमरेषा दुसरी डेफिनेशन आहे स्नो लाईन, हिमक्षेत्राची सीमा तिला म्हटलं जातं. ओके, याच्यामध्ये जी सीमा असते, सीमा म्हणजे काय, जर तुम्ही पर्वतांचा विचार केला तर पर्वत माथ्यावरती बर्फ असणार आहे, ते बर्फ जेवढं जास्त बर्फवृष्टी होईल तसं ते खाली खाली येणार आहे. ओके, म्हणजे जमिनीच्या किती उंचावरती बर्फ असणार आहे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. ओके, एक आहे तुमचं उन्हाळ्यामध्ये तो अधिक उंचीवरती असणार आहे का, बरोबर आहे. ओके, स्वाभाविक आहे, हे जर तुम्ही असं पर्वत बघितला तर उन्हाळ्यावरती इथपर्यंत बर्फ असेल. ओके, आणि तसं हिवाळ्यात गेला तर अजून थोडा खाली येईल कारण बर्फवृष्टी झालेली आहे. करेक्ट आहे. इथपर्यंत हिवाळ्यात उन्हाळ्यात आहे तर अजून खाली, हिवाळ्यात कदाचित जमिनीपर्यंत पण येऊ शकतो. ओके, त्यामुळे अधिक उंचीवरती उन्हाळ्यात आणि कमी उंचीवरती हिवाळ्यात, हे कॉमन सेन्स लक्षात राहू शकतं. ओके, आपण उंची मोजतोय जमिनीपासून, येतं का लक्षात, क्लिअर आहे? बर, आता बघा, ही माझी समुद्र सपाटी आहे किंवा जमीन आहे, इथं माझा डोंगर आहे, राईट. आता हिवाळा समजा, हिवाळ्यामध्ये काय आहे, इथपर्यंत बर्फ आलेला आहे. ओके, तर हा ही जी उंची आहे असं समजा की ती समुद्र सपाटीपासून एक किलोमीटर वरती आहे किंवा खालच्या भागापासून फक्त एक किलोमीटर वरती आहे. ओके, आता उंची माझी किती आहे बर्फाच्या रेषेची, बर्फाची रेषा म्हणजे ही रेषा आता बर्फाची आहे. येते का लक्षात तुम्हाला? बर्फाची रेषा जिथपर्यंत बर्फ आहे ती रेषा म्हणजे बर्फाची रेषा. ओके, ती आता माझी एक किलोमीटर आहे. कधी आहे? हिवाळ्यात जेव्हा हिमवृष्टी होते तेव्हा. ओके, आता पुढे काय झालंय, हिवाळा संपला आणि उन्हाळ्यात बर्फवृष्टी कमी होणार आहे. ओके, त्यामुळं आता जी बर्फाची रेषा असणार आहे ती वरती जाईल ना, इथं जाईल का? बर्फ कमी झालाय, बर्फ वितळलंय, जे वितळलेलं बर्फ इथून पाणी होऊन असं निसटून जाणार आहे खाली.
राईट. आणि जे काही शिल्लक बर्फ आहे तो माथ्यावरती राहणार आहे. माथ्यावरतीच का राहणार आहे? कम्पॅरेटिव्हली टेम्परेचर माथ्यावरती कमी असणार आहे म्हणून. ओके. आणि अजूनच खूप जास्त उन्हाळा आला तर सगळंच बर्फ वितळून जाऊ शकतं. पण जनरली उत्तर ध्रुवामध्ये बर्फ कधीच वितळत नाही, फक्त त्याची सीमारेषा खालीवर होतीये. मग आता वितळून गेल्यानंतर हे पाणी वितळून गेले, माझं बर्फ तर इथपर्यंतच आहे, मग ही रेषा आली माझी बर्फ हिमरेषा इथं आली, म्हणजे इथपर्यंत आता बर्फ आहे. आधी कुठंपर्यंत होतं? इथपर्यंत होतं. हे कुठली कंडिशन आहे? उन्हाळा. ही कुठली कंडिशन आहे? हिवाळा. ओके. मग उन्हाळ्यात किती आहे? अधिक उंचीवरती आहे ना, सॉरी हा उन्हाळा आहे आणि हा हिवाळा. ओके. आता उन्हाळ्यात कुठे आहे? अधिक उंचीवरती आहे ना, वरती गेला तो. ओके. आणि हिवाळ्यात काय? कमी उंचीवर आहे, इथं हिवाळ्यात होता. झालं क्लिअर? ओके. तर हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. पुढे आहे कनिष्ठ अक्षवृत्त आणि उच्च अक्षवृत्त. कनिष्ठ अक्षवृत्त म्हणजे काय? विषुववृत्तापासून जवळ, तापमान जास्त, मग काय असलं पाहिजे? अधिक उंचीवर असलं पाहिजे, उन्हाळ्याच्या समकक्ष. ओके. आणि उच्च अक्षवृत्तावरती कमी उंचीवरती म्हणजे हिवाळ्याच्या समकक्ष असलं पाहिजे. येतं लक्षात? कारण उच्च अक्षावरती म्हणजे ध्रुवाच्या जवळ जाईल तसं तापमान कमी असणार आणि बर्फवृष्टी जास्त असणार आहे. ओके. याच्यावरून साधा सिंपल प्रश्न बनवू शकतो, ते लक्षात घ्या. अधिक उंची कमी उंची कसं आहे ते. ओके. पुढे या, हिमरेषेच्या उंचीवर परिणाम करणारे घटक आपण आता बघूया. हिमरेषेवर परिणाम करणारे पहिला आहे अक्षांश. ओके. अक्षांश म्हणजे काय? लॅटिट्यूड. ओके. विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाऊ तसे तसे उंची कमी होते. कशाची? हिमरेषेची उंची कमी होते, बरोबर आहे. कारण बर्फवृष्टी ध्रुवाकडे जाईल तशी जास्त होणार आहे आणि बर्फ तसा खाली खाली येणार आहे, त्यामुळं उंची त्याची कमी कमी होत जाणार आहे. ओके. नेक्स्ट पॉइंट, हिमवृष्टीचे प्रमाण, जेवढं जास्त तेवढं उंची कमी. ओके. नेक्स्ट आहे तुमचं हवामानाचे स्वरूप. तुमचं हवामान जास्त तापमानवाला असेल तर उंची किती असते? जास्त का कमी? उंची जास्त असणार आहे. आणि प्रादेशिक उतार, तुमचा प्रादेशिक उतार जास्त आहे तर उंची, हिमरेषेची उंची किती आहे? जास्त की कमी? उतार जास्त आहे तर कमी असलं पाहिजे ना, खाली येणार आहे तो, येते. त्याच्यानंतर पुढे बघा, त्यांनी उदाहरण पण असं दिलेले आहे. एक नंबर बघा, विषुववृत्ताचा अक्षांश विचार केला तर विषुववृत्तावरती एक अँडीज पर्वत आपल्या विषुववृत्तावरती येतं, तिथे हिमरेषेची उंची किती आहे? पाच हजार चारशे मीटर वरती आहे. म्हणजे पाच हजार चारशे मीटर मी चढत गेलो तर मग मला बर्फ लागेल, ती झाली हिमरेषा. आणि मी तेच जर तीस डिग्री अक्षवृत्तावरती म्हणजे हिमालयात आलो तर मला चार हजार आठशे मीटर उंचीवरती हिमरेषा लागणार आहे. म्हणजे काय झालं? कमी झालं. ओके. त्याच्यानंतर पुढे पंचेचाळीस डिग्री अक्षवृत्तावरती आल्प्स मध्ये गेलो तर मला फक्त दोन हजार सातशे मीटर चालत जावं लागणार आहे, मग मला हिमरेषा दिसेल. आणि जर मी ध्रुवावरती ग्रीनलँड मध्ये गेलो, मला फक्त अर्धा किलोमीटर जरी चालत गेलो तरी मला बर्फ सापडणार आहे. म्हणजे हिमरेषेची उंची ध्रुवाकडे जाऊ तसं कमी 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 होत आहे. ओके. नेक्स्ट बघा, हिमनदीचे प्रकार आता आपण बघूया. हिमनदीचे प्रकारामध्ये पहिला तुमचा आहे महाद्वीपीय हिमनद्या, कॉन्टिनेंटल ग्लाशियर त्याला म्हटलं जातं. उताराला अनुसरून बर्फाचे आवरण वाहते. ही काही नदी नसते, आवरणच वाहतं, पूर्ण सीट असतं बर्फाचा, तेच वाहत असतं. ओके, उदाहरणार्थ बघा अंटार्क्टिका आणि ग्रीनलँड तशी उदाहरणं आहेत. ओके, त्याच्या पुढचा मुद्दा आहे हिमसंचयन किंवा हिमटोप. Okay, ice sheet or ice cap glacier. हिमटोप किंवा हिमसंचयन हिमनदी. ओके, याला आईस शीट किंवा आईस कॅप ग्लाशियर म्हटलं जातं. पर्वत माथ्याला बर्फ संचयनाने हिमटोप बनते, त्यातले बर्फ डोंगर दरीतून वाहते. बर्फाचं संचयन वरती जेव्हा होतं, ते संचयन झाल्यानंतर त्याचे लोड जास्त झाला आणि ग्रॅव्हिटीनुसार ती हिमनदी वाहायला सुरुवात करते, तेव्हा ती हिमसंचयन किंवा हिमटोप नदी ठरते. त्याचं उदाहरण काय आहे? माउंट रेनियर पर्वत कुठं आहे? युएसए मध्ये आहे. ओके, त्याच्या पुढे पर्वतीय किंवा दरीय हिमनद्या बघा, हे काय आहेत? माउंटेन किंवा व्हॅली ग्लॅशियर्स आहेत. पर्वतीय दऱ्यांना अनुसरून वाहतात, जिकडे दरी सापडेल त्याच्यानुसार ते वाहत येतात. याला आपण काय म्हणतो? अल्पाईन हिमनद्या म्हणतो. ओके, अल्पाईन हिमनद्या कोणत्या प्रकारच्या हिमनद्या आहेत असा प्रश्न येऊ शकतो. ऑप्शन आहे महाद्वीपीय हिमसंचयन आणि पर्वतीय हिमनद्या. ओके, नेक्स्ट बघा अल्पाईन नद्या. अल्पाईन नद्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये बघूया आपण. अल्प्स आणि हिमालय या दोन भागात अधिक संख्येने या नद्या आढळतात, अशा प्रकारच्या नद्या आढळतात. याचं उदाहरण आहे अलास्का मधली हुवर्ड नदी. अलास्कामध्ये हुवर्ड नावाची नदी आहे, जगातील सर्वात लांब हिमनदी आहे आणि डिस्टन्स किती आहे? एकशे तीस किलोमीटर लांब ही नदी आहे. हिमालयात उदाहरण बघा, एक आहे गंगोत्री, दुसरा आहे कांचनगंगा आणि तिसरा आहे केदारनाथ. ओके, ह्यांचा तुम्हाला लांबीनुसार सिक्वेन्स लावा असं विचारलं जाऊ शकतं. सुरुवातीला कोण आहे? गंगोत्री, कांचनगंगा आणि केदारनाथ. ओके, पुढचा मुद्दा पर्वतपदीय हिमनद्या किंवा त्याला काय म्हणतो आपण? पिडॉमोंट ग्लासियर म्हणतोय. ओके, पर्वतीय दरी हिमनदीच्या पायथ्याशी एकत्र येतात. पर्वतीय किंवा दरीय नद्या आपण वरती बघितलो ना, त्या नद्या जेव्हा डोंगरावरून वाहत खाली येतात, पायथ्याशी येतात आणि तेव्हा अशा अनेक नद्या एकत्र आल्या की पर्वतपदीय नद्या तयार होतात. पर्वताच्या पायथ्याशी अनेक दरीय किंवा पर्वतीय नद्या एकत्र येऊन तयार झालेली नदी. उदाहरण काय आहे त्याचं? उदाहरण आहे आपल्याकडं मोलासीन हिमनदी. काय उदाहरण आहे त्याचं? मोलासीन हिमनदी त्याचं उदाहरण आहे. अलास्कामध्ये ती आपल्याला नदी आढळून येते. तर पुढचा आपला पॉइंट असणार आहे हिमनदीच्या कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे. ओके, ओके, आता त्यात पहिला आपला पॉइंट आहे अपक्षरण कार्य, दुसरं आहे आपलं निक्षेपण कार्य, त्याच्यानंतर आहे हिमजल ओढामुळे होणारं निक्षेपण. ओके, यातलं पहिलं आहे अपक्षरण कार्य बघूया. ओके, अपक्षरण कार्यामध्ये कुठली कुठली भूरूप निर्माण होतात बघा. पहिलं काय आहे? सर्क, त्याला काय म्हणतो आपण? हिमगर्त. दुसरा आहे आपली यू आकाराची दरी, तिसरा आहे लोंबती दरी, त्याला हँगिंग व्हॅली म्हणतो. तीस चौथा आहे गिरीशृंग, त्याला आपण काय म्हणतो? हॉर्न पीक. त्याच्यानंतर दैत्य सोपान, glacier stairway. Okay, glacial stairway. आता दैत्य सोपान आणि ग्लासियर स्टेअरवे असं काहीच ट्रान्सलेशन होत नाही, ते दिसतात तसं, त्यामुळे आपण त्यांना दैत्य सोपान असं नाव दिलं मराठीमध्ये. पुढे बघा, पुढचा पॉइंट आहे आपला मेषशिला. ओके, हो, ते आपण पिडामेंट प्लेट वगैरे सगळं पुढे आपण बघूया, सगळ्या डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. ओके, नेक्स्ट आहे आपला शृंखला हिमगर्त, त्याला आपण म्हणायचं टँडम सर्क. आणि त्याच्या पुढचा पॉइंट आपला आहे तळपात्र किंवा रॉक बेसिन. नेक्स्ट पॉइंट आहे आपला शृंग आणि पुच्छ, याला आपण काय म्हणतो? Crag and tail. Next त्याचा पुढचा पॉइंट आहे हिमखाडी म्हणजे फिऑर्ड. हे सगळे अपक्षरण कार्यामुळे तयार होणारे दहा प्रकारचे भूरूप आहेत. ओके, निक्षेपण कार्यामुळे काय होतंय? हिमोड, मोरेंची निर्मिती होते, हिमोओड. ओके, जसं नद्यांमुळे ओढा आहे तसं हिमोमुळे निर्माण होणारा ओढा हिमोड. पुढं तसं पाण्याचा ओढा नाही, हे काय ते डिटेलमध्ये आपण पुढे बघूया. नेक्स्ट आहे हिमानी गाळाचे प्रदेश, त्याला म्हणायचं टिल प्लेन. त्याच्यानंतर हिमोडगिरी, त्याला म्हणायचं ड्रमलिन्स. आणि विदेशच खडक म्हणजे इरॅटिक रॉक. ओके, त्याच्यानंतर हिमजल ओढ. आता हिमनदीमध्ये दगड, गोटे, माती सगळं चालू असतं, त्याला हिमजल ओढ म्हणतो आपण. त्या हिमजल ओढामुळे तयार होणारा काय काय बघा, हिमोड कटक, त्याला आपण म्हणतो एस्कर्स. त्याच्यानंतर आहे कंकत गिरी किंवा केम्स. त्याच्यानंतर आहे हिमजलोड मैदान. ओके, इतके सगळे उदाहरणं हिमजलोडाचे आहेत. हे सगळे कन्फ्युजन इकडे तिकडे नाही झालं पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, अच्छा, पुढे पहिला जो पॉइंट आहे हिमगर्त, हिमगवर किंवा सर्क म्हणजे काय, तो जरा डिटेलमध्ये आपण आता बघूया. ओके, पर्वताच्या उतारावरती अर्धवर्तुळाकार खड्डे तयार होतात. ओके, म्हणजे बर्फाच्या अपक्षरण कार्यामुळे जर तुम्ही बघितलात तर समजा की असा माझा पर्वत असेल, ओके, आणि त्याच्या वरच्या बाजूला असा एक खड्डा तयार झाला, अपक्षरण कार्य झाल्यामुळं असा एक खड्डा तिथं तयार होत आहे. ओके, ह्याला आपण म्हणायचं हिमगर्त किंवा हिमगवर. ओके, त्याच्याबद्दल बघा, तो एका बाजूने उघडा असतो, खड्डा ऑफकोर्स एका बाजूने उघडा असणार आहे, बरोबर आहे. पुढे आराम खुर्चीच्या आकारासारखा तो दिसतोय. हे दोन लक्षण त्याची हिमगर्त किंवा सर्कची असणार आहेत. ओके, जगातील सर्वात मोठा हिमगर्त कुठं आहे? गेवर्नी सर्क, लक्षात ठेवा. कुठं आहे? पिरनीज पर्वत आणि युरोप. ओके, पिरनीज पर्वत आणि युरोप लक्षात ठेवा. ओके, पुढे सर्कची निरनिराळी नावं आहेत. या सर्कला जसं आपण हिमगर्त किंवा हिमगवर म्हणतो तशी वेगवेगळी नावं बघा. कॉरी नाव स्कॉटलंड मध्ये म्हटलं जातं. ओके, कॉ हा दोन्हीकडे सिमिलर आहे, स्कॉटलंडमध्ये पण कॉ आहे, कॉरीमध्ये पण कॉ आहे, ते तुमच्या लक्षात राहील. नेक्स्ट आहे कारेन. कारेन कुठं आहे? जर्मनीमध्ये. Okay, swim C W M Wales मध्ये आहे. आता सी डब्ल्यू एम मध्ये वेल्स, डब्ल्यू फॉर वेल्स लक्षात ठेवू शकता. त्याच्या पुढे आहे सर्क. हे सर्क लक्षात ठेवायचं. सर्क कुठं म्हणतो आपण? सर्क म्हणतोय फ्रान्समध्ये. ओके, आणि कॅसेल आहे आपलं स्कॅन्डिनेव्हिया मध्ये. ओके, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा काय आहे आपला, पोषक घटक म्हणजे काय, कुठल्या ठिकाणी सर्क निर्मिती होऊ शकते. पहिला पहिला मुद्दा आहे दरी कशी पाहिजे, रुंद आकाराची दरी पाहिजे. अरुंद असेल तर त्याला तेवढा आकार मिळणार नाही, साईज मिळणार नाही, त्यामुळे ती बनणार नाही. दुसरा पॉइंट आहे पुरेशी हिमवृष्टी. आता हे इरोजन होणार आहे तर हिमवृष्टी असेल तर इरोजन जास्त असणार आहे आणि शक्यतो एकाच प्रकारचा खडक असला पाहिजे. ओके, मग खडक नसेल तर थोडीशी चीज जास्त, दुसऱ्या ठिकाणी कमी, त्यामुळे असं हिमगवर सारखा त्याला आराम खुर्ची सारखा आकार येणार नाही. हे तिन्ही लक्षण असली पाहिजे. यात तो कसा चुकू शकतो? शक्यतो अनेक प्रकारचे खडक, असं सिंपल काहीतरी चुकू शकतो, बाकी काय नाही, तेवढं फक्त आपल्या लक्षात असलं पाहिजे. पुढचं झालं बघा टॅम, हिमानी सरोवर. सर्क मधील बर्फ आणि हिम वितळल्यानंतर जे तयार होतं त्याला म्हणायचं टॅम. आता याच्या पुढे असे सरोवर बनतात, अनेक सरोवर पुढे आपण वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखले जातात, ते आपण बघणार आहोत. आता फक्त टॅम लक्षात ठेवा. टॅम काय आहे? सर्क मुळे निर्माण होणारं सरोवर. ओके, पुढे पुढचा आपला भूरूप आहे यू आकाराची दरी. ओके, you आकाराच्या दरीमध्ये बघा अपक्षरण वाढल्यानंतर व्ही आकाराच्या दरीचे रूपांतरण कसं होतंय? यू आकारामध्ये. का? तर त्याचं इरोजन सुरुवातीला जे कसं होतं, व्हर्टिकल होतं, जेव्हा ते लॅटरल व्हायला सुरुवात होतं तेव्हा बाजूला जास्त इरोजन होतं आणि त्याला यू आकार मिळतो. पुढे एकाच वेळी, आता इथं कन्फ्युजन होईल, यू आकाराचं दरी नद्यांमध्ये पण आपण बघितलंय, त्याला आपण काय म्हटलंय? व्ही आकाराच्या दरीनंतर पुढे काय होतंय? घळी. घळई सुद्धा यू आकाराची आहे, पण तिथं आपण तिला घळई म्हणतोय आणि ते पुढे जाऊन काय होतंय? निद्री होतंय. तर ते ते वेगळं आहे. आकार दोन्हींचा सेम असला तरी नावं वेगवेगळी आहेत. तिकडं घळई आहे, तिकडं यू आकाराची दरी आहे. क्लिअर कट इथं नाव दिलंय. ओके, नेक्स्ट, एकाच वेळी अधोगामी आणि पार्श्वगामी अपक्षरण होत असते. दोन्ही होणार आहे, अधोगामी आणि पार्श्वगामी. ओके, तळभाग रुंद व सपाट तर दऱ्यांचा कडा तीव्र उताराच्या भिंतीसारख्या होतात. यू कसा आहे? उतार एकदम तीव्र आहे. ओके, त्यामुळं आता हा उतार तीव्र नाही, व्ही आकाराचा हा उतार आहे ना तो तीव्र नाहीये, हे तीव्र झालं, बरोबर आहे. इन जनरल आपल्याला ते कळत नाहीये की आपल्याला वाटतं की व्ही आकार जास्त तीव्र आहे, यू जास्त तीव्र आहे ना. म्हणजे विचार करा, इथून जर घसरा लागलो तर कोण आधी पोचेल? यू का व्ही वाला पोचेल? ओके, ऑनलाईन वाले अरे म्यूट राहत जा, मी तुम्हाला सगळ्यांना दरवेळेस म्यूट करतोय, ते हे रेकॉर्डिंग मध्ये डिस्टर्ब होत राहतं. पुढे आलं तुमच्या लक्षामध्ये. <clears throat> पुढचा मुद्दा आपला आहे लोंबती दरी, त्याला काय म्हणतो आपण? हँगिंग व्हॅली म्हणतोय. ओके, मुख्य हिमनदीस येऊन मिळणाऱ्या उपनद्या येऊन त्याला जेव्हा मिळतात एका ठिकाणी, ओके, मुख्य हिमनदीचे अपक्षरण तुलनेने अधिक असते म्हणून खोल पात्र तयार होते आणि येऊन मिळणाऱ्या उपनद्या खूप उंचीवरून मिळतात, त्यामुळे लोंबत्या दऱ्या दिसत असतात. ओके, म्हणजे कसं होतंय, फॉर एक्झाम्पल समजा की आता ही एक मोठी माझी हिमनदी आहे, ओके, आणि तिचं उत्खनन होऊन तिचं एक पात्र तयार झालेलं असणार आहे या ठिकाणी. जर तुम्ही असं विचार केला तर खालच्या बाजून असेल म्हणजे, तर ही इथून वाहणारी नदी आहे हिमनदी, आणि त्याला इकडून येणाऱ्या अशा अनेक हिमनद्या आहेत. ओके, आता ही जी मधली हिमनदी आहे तिची डेप्थ जास्त असणार आहे मोठी असल्यामुळे, ओके, आणि साईडने येणाऱ्या हिमनद्यांची डेप्थ कमी असणार आहे. ओके, त्या जेव्हा असं येऊन खड्ड्यात पडल्यासारखं दिसतात आपल्याला, राईट. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की विहिरीमध्ये आपण अनेक पाईपलाईन आणून जसं पाणी सोडतो, ओके, चार पाच पाईपलाईन पाणी सोडतो असा विचार करा तुम्ही. किंवा तुम्ही व्हॅलीमध्ये दरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे दिसतात, काय म्हणतात त्याला, वॉटरफॉल्स. ओके, कुंडलिका कुंडलिका किंवा देवकुंड. देवकुंड तुम्ही कधी पाहायला गेले का? नसेल गेलं तर देवकुंडला एकदा जाऊन या. त्या ठिकाणी गेलात ना तुम्हाला आजूबाजूला असे पन्नास साठ हे दिसतात <clears throat> waterfalls, ते ते सगळे एका दरीत पडतात. तसाच सीन इथं तयार होत आहे, अनेक हिमनद्या वरून खाली येतात. त्याचं कारण काय, मुख्य हिमनदीचं अपक्षरण जास्त झालं आणि येऊन मिळणाऱ्या उपनद्यांचं अपक्षरण तुलनेनं कमी आहे, त्यामुळे ते जेव्हा त्या नदीत येतात तेव्हा त्या कसं दिसतात, लोंबत्या, लोंबकळत खाली पडणाऱ्या दिसतात. ओके, ते झालं लोंबती दरी, हँगिंग व्हॅली. ओके, पुढचा रिबिन लाईक वॉटरफॉल दिसतात तुम्हाला. अनेक उपनद्या एका रेषेत जेव्हा मुख्य नदीशी येऊन मिळतात तेव्हा त्यास काय म्हणायचं, रिबिन प्रमाणे दिसतात. बरोबर आहे, सलग सिक्वेन्स मध्ये आहे. ओके, मग तुम्हाला असा येऊ शकतो की रिबिन लाईक वॉटरफॉल कुठल्या केसमध्ये आढळून येतं. एक तर पहिली गोष्ट हिमनदीचं अपक्षरण कार्य आहे, दुसरी गोष्ट आहे लोंबती दरी, हँगिंग व्हॅली ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे भूरूप आढळून येतं. पुढे यावरील रिबन लाईक वॉटरफॉलमुळे पायथ्याशी जे अपक्षरण होते व पायऱ्या सदृश भूरूप तयार होते त्याला काय म्हणायचं, रॉक बेंच म्हटलं जातं. रिबिन लाईक वॉटरफॉलमुळे पायथ्याशी जे सगळे रिबिन मध्ये पडणार आहेत त्यांच्या ठिकाणी अपक्षरण होत आहे आणि त्यामुळे काय होतंय, पायऱ्यासारखा आकार तयार होतोय. येतं का लक्षात तुम्हाला? म्हणजे ही जर माझी मुख्य नदी असेल, इथून एक येऊन हिमनदी मला मिळते आणि ती पायथ्याशी काहीतरी अपक्षरण करून असा काहीतरी एक खडक तयार करेल. त्याच्यानंतर पुढची एक नदी येऊन मिळते, ती अपक्षरणामुळे असा काहीतरी खडक तयार होऊ शकतो. त्यानंतर तिसरी वाली बघा इथे येईल, असं स्टेप तयार झालेत का?
दिसतं तुम्हाला पायथ्याशी पायऱ्यासारखी सदृश रचना तयार होते. इमॅजिन करू शकता तुम्ही, एक हिमनदी आहे, त्याच्यात येणाऱ्या उपनद्या येत आहे आणि त्या उपनद्यांचं अपक्षरण वेगवेगळं आहे, त्यामुळे कोणी जास्त अपक्षरण केलंय, कोणी कमी अपक्षरण केलंय, त्याच्यामुळे स्टेप लाईक स्ट्रक्चर तयार होत आहे. ओके, आणि त्याला आपण काय म्हणतो, रॉक बेंचेस तयार झालेले आहेत. ओके, ओके पुढचा आपला आहे गिरीशृंग, याला आपण म्हणायचं हॉर्न पीक. अपक्षरणाने सर्व बाजूंनी सरची निर्मिती होते तेव्हा पर्वताचे शिखर सिंगासारखे अनुकुचीदार दिसते, तेव्हा त्यास काय म्हणायचं, गिरीशृंग. सगळ्या बाजूने सरची निर्मिती झाली तेव्हा, तुमचा हे जर असा पर्वत असेल, या बाजूने पण तुमचा सर्क आहे, या बाजूने पण सर्क आहे आणि दिस न दिसणाऱ्या बाजूंवरती पण सर्क निर्माण झाला असेल तर वरचा हा एक जो भाग आहे सेंड्यासारखा भाग तयार होतो, सिंगासारखा भाग तयार होतो, त्याला म्हणायचं गिरीशृंग. याचं उदाहरण काय, मॅटरहॉर्न पण त्याला म्हणतात, जगप्रसिद्ध आहे मॅटरहॉर्न, अल्प्स पर्वतामध्ये आहे आणि कुठं आहे ते, स्वित्झर्लंड. ओके, मॅटरहॉर्न अल्प्स पर्वत स्वित्झर्लंड हे जगप्रसिद्ध गिरीशृंग हॉर्न पीक आहे. आणि भारतातलं उदाहरण आहे बद्रीनाथ, बद्रीनाथ ते सापडत. आणि लक्षात तुम्हाला बद्रीनाथ आणि मॅटरहॉर्न हे दोन उदाहरणं लक्षात घ्या. त्याच्या पुढचा भाग आहे दैत्य सोपान, त्याला आपण काय म्हणतोय, ग्लासियल स्टेअरवेज. अपक्षरण कार्यामुळे प्रवाह मार्गात भव्य अशा पायऱ्यांची निर्मिती होते. डोंगरावरून अपक्षरण होते, नदी वाहत येते, मग वाहत येत असताना पायऱ्या बनणार आहेत. जसं आपण रॅपिड्स बघतो ना, रॅपिड्स का असतात, जे त्याचा खालचं जे पात्र आहे त्याच्यामध्ये पायऱ्या बनलेल्या आहेत. म्हणजे अशी जर नदी वाहत असेल तर इथे असा खड्डा आलाय, परत थोडं पुढे गेली असं एक परत खड्डा आलाय आणि पुढे गेल्यानंतर एक खड्डा आलाय, हे रॅपिड्स आहे. ओके, म्हणजे हे पायऱ्यासारखं दिसतं समोरून बघितलं तर, फक्त एवढा फरक असतो की ते खूप लांब लचक असतात, आकार मोठा असतो राक्षसासारखा, म्हणून त्याला आपण काय म्हणतोय, दैत्य सोपान. ओके, या पायऱ्यातील हिम वितळल्यानंतर, आता या ज्या पायऱ्या आपण बघतोय, ओके, इथं समजा की इथं हिम आहे, ओके, आणि थोडंसं अपक्षरण मधल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात अपक्षरण झालं, तिथलं हिम वितळलं आणि तिथे पाणी साठणार हिम वितळल्यानंतर, त्याला काय म्हणतो आपण, पॅटरनॉस्टर लेक. वरती बघितलं टॅम, हे काय, पॅटरनॉस्टर लेक. ओके, तर हिम वितळल्यानंतर तयार होणारा लेक कुठल्या भूरूपामुळे होतं हे लक्षात असलं पाहिजे. टॅम कशामुळे होतं, सर्क, सर्क मधलं पाणी वितळलं की टॅम होतं. ओके, आणि इथं काय, दैत्य सोपान मधलं जे बर्फ वितळलं आणि तिथं जर तलाव बनलं तर त्याला काय म्हणायचं, पॅटरनॉस्टर लेक म्हणायचं. ओके, सर्कला टॅम ना, टार्न लेक का टॅम लेक? बर, ते टी ए एम आपल्या देशामध्ये तर टी ए एम आहे, टॅम आहे ते. जर तुम्ही दुसरं नाव आहे कुठं दुसऱ्या पुस्तकात बघितले का? जीसी लॉंग मध्ये तो काय म्हणतोय? टी ए आर एम म्हणतोय. ओके, मग टी ए आर एम किंवा टी ए एम दोन्ही पण लक्षात ठेवा, टॅम आणि टार्म. ओके, त्याला मराठीत काय म्हणतो आपण? हिमानी सरोवर म्हणतोय. जनरली तो हिमानी सरोवर म्हणणार नाही, तो तुम्हाला टी ए एम टॅम किंवा टार्म असं देईल. ओके, कारण हिमानी सरोवर आले की तुम्हाला ते लगेच क्लिअर कट लक्षात येऊ शकतं. ओके.